सभेला अगत्याने उपस्थित राहिलेले शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरेजी, ज्यांचे आत्ताच विचार आपण ऐकले, ते काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेसचे आणखी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आप आणि अन्य मित्र पक्ष त्या सगळ्यांचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण प्रचंड संख्येने आज या ठिकाणी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करायला मला मनापासूनचा आनंद. निवडणूक देशाचं सूत्र, देशाचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा आणि गेले पाच दहा वर्ष ज्यांच्या हातामध्ये सत्ता तुम्ही दिली त्यांच्या कामाचा आढावा घ्यायचा, त्या दृष्टीनं ही निवडणूक आणि ही सभा अत्यंत महत्त्वाची आहे. काल देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात होते, आजही ते महाराष्ट्रामध्ये होते. चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रात त्यांना पुन्हा पुन्हा यावं लागतं. स्थिती कशामुळे झाली आपण बघितलं. सबंध निवडणुकीचा जो कार्यक्रम निवडणुकीच्या यंत्रणेनं जो आखला आहे तो मोठा गमतीचा आहे. तामिळनाडू राज्यामध्ये बेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत. त्या बेचाळीस जागांचं निवडणूक एका दिवसामध्ये. उत्तर प्रदेशमध्ये त्याहीपेक्षा अधिक जागा आहेत, त्यांची निवडणूक दोन दिवसामध्ये. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे, त्याची निवडणूक पाच दिवसामध्ये. हे कशासाठी? जर कर्नाटकाची किंवा तामिळनाडूची निवडणूक एका दिवसात होऊ शकते तर महाराष्ट्राची का होऊ शकत नाही? ती होऊ शकत नाही त्याचं महत्त्वाचं कारण मोदींच्याकडे त्यांच्या यंत्रणेचा अहवाल असावा की त्यांना यश मिळायची शक्यता नाही. पण पर्याय काय? पर्याय त्यांनी हा शोधला की महाराष्ट्राची निवडणूक चार पाच टप्प्यामध्ये घ्यायची, पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जायचं, खऱ्या खोट्या गोष्टी लोकांच्या समोर मांडायच्या आणि लोकांची फसवणूक करून मताचा गुत्ता मिळवायचा. हे सूत्र त्याच्या मागं असलं तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. मोदी आले, त्याच्याही आधी आले, चौदा साली पहिल्यांदा आले. दोन हजार चौदाला त्यांनी सांगितलं काय? ते सांगत होते सगळ्या सभेमधून की मनमोहन सिंगांच्या राज्यामध्ये महागाई प्रचंड वाढली, ही वस्तू खरी नव्हती. त्यांनी असं सांगितलं मोदींनी, साधी गोष्ट आहे, पेट्रोलचा दर, इंधनाचा दर, पेट्रोलचा दर दोन हजार चौदाला एकाहत्तर रुपये लिटर होता. मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला माझ्या हातात सत्ता आल्यानंतर पन्नास दिवसामध्ये मी पेट्रोलचे दर खाली आणतो. पन्नास दर होऊन गेले. आज नुसते पन्नास नाही, तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले मोदींनी हे आश्वासन दिलं. आणि तीन हजार सहाशे पन्नास नंतर त्या पेट्रोलची किंमत काय झाली? एकशे सहा रुपये लिटर. म्हणजे आश्वासन दिलं होतं पन्नास टक्क्यांनी खाली आणतो, आज एकशे सहा. तुम्हा आम्हांच्या घरामध्ये तुम्हा आम्हांची आई, बहीण, पत्नी स्वयंपाक करायला सिलेंडर वापरते. मोदी साहेबांनी सांगितलं की घरगुती गॅस आम्ही चारशे दहा जो होता तो आणखीन खाली आणणार. लोकांना वाटलं खरं आहे, चारशे दहाचा कधी सिलेंडर गॅस आज झाला अकराशे साठ रुपयाचा. आणि मोदींनी सांगितलं काय होतं? त्यांनी हे सांगितलं होतं की बाबांनो, मत द्यायला जात असेल तर सिलेंडरला नमस्कार करा आणि त्याचा नमस्कार करून मत द्यायला जा, तुमची खात्री होते की आता परिवर्तन होणार आहे. याचा अर्थ एकच आहे, चुकीच्या गोष्टी सांगायच्या, खोटी आश्वासनं द्यायची. त्या देशामध्ये तरुणांच्यामध्ये अस्वस्थता आहे, नोकरीच्या संबंधीचा शोध घेतात.
मोदींनी सांगितलं की आम्हा लोकांच्या हातात सत्ता आल्यानंतर एका वर्षामध्ये दो आम्ही दोन कोटी तरुणांना नोकरी देऊ. दहा वर्ष होऊन गेली, आज काय चित्र दिसतंय जगामध्ये? International labour organisation I L O नावाची एक संघटना आहे आणि ती जगातल्या एम्प्लॉयमेंट, नोकरी या संबंधीचा अभ्यास करतात. त्यांचा अहवाल नुकताच आला आहे की भारतामध्ये शंभर तरुण शिकून बाहेर पडले त्यातल्या सत्याऐंशी तरुणांना नोकरी मिळत नाही. याचा अर्थ काय? दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी देणारे मोदी आज शंभरातल्या सत्याऐंशी मुलांना नोकरी देऊ शकत नाही. या तरुणांची सुद्धा फसगत करण्याची भूमिका त्यांनी घेतली. या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतर यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची हे देशाच्या हिताचं नाही या निष्कर्षाशी आपण पोचतो. सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी, त्यांच्या हितासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी वापरायची. आज मोदी या सत्तेचा वापर कसा करतात याची उदाहरणं आहेत. एक उदाहरण सांगतो. झारखंड नावाचं राज्य आहे, आदिवासींचं राज्य आहे, आदिवासी मुख्यमंत्री आहे, रांची ही राजधानी आहे आणि ह्या मुख्यमंत्री आदिवासी आपल्या राज्यामध्ये आदिवासींचं जीवन कसं सुधारता येईल यासाठी अखंड प्रयत्नाची पराकाष्ठा करतात. केंद्र सरकारच्या मदतीची अपेक्षा करतात. केंद्र सरकारने त्यांचे जास्त प्रश्न सोडवले नाही म्हणून एका कार्यक्रमामध्ये झारखंडच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारवर आणि मोदींच्या टीका टिप्पणी केली. परिणाम काय झाला? राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले. आज देशाची राजधानी दिल्ली आणि या दिल्लीमध्ये गेले दोन तीन निवडणुका अरविंद केजरीवाल हे निवडून येत आहेत. मी दिल्लीमध्ये पार्लमेंटचा सदस्य म्हणून जातो आणि आम्ही बघतो की या दिल्लीचा चेहरा बदलतोय. केजरीवालनी काम उत्तम केले. केजरीवालनी शैक्षणिक संस्थेमध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि शिक्षणाचा दर्जा वाढवला.
केजरीवालनी दिल्लीमध्ये आरोग्याच्या संबंधी अनेक सुविधा दिल्या आणि त्यामुळे लोकांचा आजारपण असो, आरोग्याचे प्रश्न कमी असो, हे दिल्लीमध्ये कमी झाले. आणि म्हणून लोकांच्यासाठी काम करणारा केजरीवाल कुठेतरी केंद्र सरकारने एखाद्या कामात ठीक लक्ष दिलं नाही म्हणून त्यांच्या टीका टिप्पणी केली. आज केजरीवालला दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकलं. राज्याच्या मुख्यमंत्र्याला एक नाही दोन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकायचं, पंजाबच्या मंत्र्यांना अटक करायची, ममता बॅनर्जीचे जे मंत्री आहेत त्यांच्या विरुद्ध खटले भरायचे. ज्याचा उल्लेख या ठिकाणी नानाभाऊंनी केला की अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री उत्तम काम करतात, त्यांना तुरुंगात टाकायचं. सामनाचे संपादक, शिवसेनेचे नेते उत्तम लिखाण करतात, लोकांच्यामध्ये जागृती करतात, त्यांना तुरुंगामध्ये टाकायचं. ही सत्ता लोकांना तुरुंगात टाकण्यासाठी दिली. अरे स्वातंत्र्याच्या पूर्वी अनेकांनी इंग्रजांच्या तुरुंगामध्ये दिवस घालवले, त्यांच्या कष्टानं आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश योग्य दिशेला जाईल याची ते खबरदारी घेतात. या सगळ्या लोकांच्याबद्दल आज आजचे राज्यकर्ते कशा पद्धतीने बोलतात. राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे नेते, हा तरुण तरुण देशाचं चित्र समजून येण्यासाठी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पायी जातो, देशाची पदयात्रा करतो, रस्त्याने लोकांना भेटतो, शेतकऱ्यांना भेटतो, तरुणांना भेटतो, आया बहिणींना भेटतो आणि या देशाचं दुखणं काय ते समजून घेऊन उद्या मार्ग काढण्याच्या दृष्टीने विचार विनिमय करतोय. त्या राहुल गांधीला काय म्हणून बघितलं जातं? त्यांच्यावर टीका केली जाते. कशासाठी टीका करायची? पदयात्रा करणे ही काही गुन्हा नाही. आणि अशा तरुणाला एक प्रकारे टीका करायची. ज्या कुटुंबातल्या व्यक्तीने देशाची पदयात्रा केली, त्यांचे वडील राजीव गांधी यांची देशासाठी हत्या झाली, देशासाठी त्यांनी प्राण दिले, त्यांच्या मातोश्री इंदिराजी त्यांनी देशाच्यासाठी हौतात्म्य पत्करले.
आणि त्यांचे वडील जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधीच्या काळामध्ये तेरा वर्षे तुरुंगात घालवले इंग्रजांच्या, आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशामध्ये संसदीय लोकशाही आणि आधुनिक विचार याची प्रस्तावना ज्यांनी केली त्या कुटुंबातला राहुल आज त्याला वेडावाकडं बोलून त्याची एक प्रकारची नालस्ती करण्याच्या संबंधीची गोष्ट आज देशाच्या प्रधानमंत्री करतात. आणि म्हणून प्रधानमंत्री या पदाला एक महत्त्व आहे. त्या महत्त्वाच्या पदाचं महत्त्व टिकवणं तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ती गोष्ट आम्ही करतो. आम्ही त्या संबंधीचं व्यक्तिगत टीका त्यांच्यावर कधी करत नाही, पण त्या पदाचा गरिमा आज त्यांनी ठेवलेली नाही. जाईल त्या राज्यामध्ये तिथल्या राज्याच्या नेत्यांची टीका टिप्पणी करून बेइज्जत करायची हा कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे. आणि हे सगळं बदलायचं असेल तर आपल्याला या देशामध्ये बदल करण्याची गरज आहे आणि ती बदल करण्याची संधी आज निवडणुकीच्या मताच्या रूपानं आपल्या सगळ्यांना आली. आज आपण या ठिकाणी जमलो. आज तुमच्या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांची उमेदवारी दिली, तिसऱ्यांदा निवडणुकीमध्ये येत आहे. या देशाच्या पार्लमेंटमध्ये जे सदस्य सतत हजर राहतात, सतत भाग घेतात आणि लोकांच्या प्रश्नाची मांडणी करतात, याचा जो आढावा पार्लमेंटमध्ये घेतला त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि दैनंदिन जनतेचा प्रश्न मांडण्यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न चर्चा ज्यांनी आयोजित केल्या त्याच्यामध्ये सुप्रिया सुळेंचं नाव हे त्या ठिकाणी येतं. दुसरे उमेदवार पलीकड शिरूरमधनं डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांनी पार्लमेंटमध्ये अतिशय उत्तम काम केलं आणि म्हणून संसद रत्न म्हणून त्यांचा सन्मान त्या ठिकाणी झाला. पुणे शहरामध्ये रवींद्र धंगेकर एक सामान्य कुटुंबातला गृहस्थ, लोकांच्या प्रश्नाच्यासाठी अखंड प्रयत्न करणारा तरुण आज त्या ठिकाणी उभा म्हणून आलेला आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये संजोग वाघेरे या तरुणाला मावळमधून संधी दिली. या सगळ्यांच्या निवडणुकीच्या खुणा जरी वेगळ्या असल्या तर व्यक्ती आपल्याला ठाऊक आहे. सुप्रियाताईंची सुरी सुप्रियाताई सुळेंची खून निशाणी ही तुतारी वाजणारा मनुष्य ही आहे याची कल्पना आहे. आपल्याला अमोल कोल्हेंची सुद्धा खून तीच आहे. आणि त्याच्यानंतर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांची खून हात ही आहे. आणि संजोग वाघेरे यांची खून मशाल आहे. या चारही खुणा त्या त्या भागातले जे मतदार असतील त्यांनी लक्षात ठेवावं आणि मताचा विक्रम करून या सगळ्यांना इथून या देशाच्या राजकारणाला पुणे शहराचं या भागातून एक नवीन दिशा देण्याचं काम तुम्ही मी सगळ्यांनी केलं. हा इतिहास आपण एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी शिवसेनेचे जे नेते उद्धवजी ठाकरे यांना बोलण्याची विनंती करतो.
यानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या आपल्याला संबोधित करतील.